चेअरमन साहेब, आज घोडगंगा कारखान्याची 33वी सभा पार पडली.
जी.
तुम्ही वार्षिक सभा गुंडाळली असा तुमचा आरोप होतो.
बर, आरोप अत्यंत खोटा वाटतो मला, बेसलेस वाटतो. विषय क्रमांक 1पासनं सगळे विषय वाचायला चालू केले. ते त्या अगोदरचं माझं प्रास्ताविकसुद्धा मी एकदम शॉर्ट ठेवलेलं, कारण का 8-10 दिवसांपासून व्हॉट्सॲपवर इतर माध्यमातून ती माहिती येतच होती की विरोधकांनी फक्त राजकीय स्टंट करायचं म्हणून गोंधळ घालायचा, सभा हुसकून लावायची या हेतूने सगळे एकत्र गोळा होऊन प्लॅनिंग करून ते करायचा प्रयत्न करणार होते. मला वाटलं त्याच्यात त्यांच्या गोंधळात वेळ जाईल म्हणून मी प्रास्ताविकसुद्धा माझं आवर्त घेतलं, छोटं घेतलं की प्रश्न उत्तरांना वेळ भेटला पाहिजे. शेवटी सभासद अनेक आहेत या कारखान्याचे आणि आमची अशी इच्छा असते की सगळ्यांनी यावं सभेला, आपापल्या मनातले काही प्रश्न असतील तर ते विचारावे, वेगळ्या वेगळ्या घटकांना, वेगवेगळ्या सभासदांना ते प्रश्न विचारण्याची संधी भेटावी. पण आपण बघितलं असेल की सुरुवातपासून एंडपर्यंत 2 ते 3च फक्त विरोधक त्या माईकपाशी घेरून बसलेले. ते सोडून अजून ते कोणाला विचारून नव्हते देत प्रश्न. ते सुद्धा प्रश्न विचारत नव्हते तर स्टेटमेंट्स करत होते, राजकीय वर्तळ करत होते, राजकीय भाषा करत होते, खालच्या पातळीची भाषा वापरत होते, शिवीगाळ करत होते. आणि त्यातून सुद्धा ज्या 2-3 लोकांना संधी भेटली त्यांनी जे प्रश्न विचारले ते मी लिहून घेतले. मी प्रश्न लिहून घेत असताना त्यांच्यापैकीच एकाने माझे आभारसुद्धा मानले की आम्हाला असे चेअरमन लाभलेत की आमचे प्रश्न ऐकून लिहून घेतात आणि त्याची उत्तरं देतात. त्यामुळं असा आरोप जर हे करणार असतील तर हा दुटप्पीपणाच म्हणावा लागेल किंवा ह्यांच्या यांच्यातच काय मेळ नाही. पण जितके प्रश्न जितक्या सभासदांनी विचारले ते सगळे मी जे लिहून घेतले त्याची मी सविस्तर उत्तरं दिली. याचंही रेकॉर्डिंग असेल, याचंही पुरावा असेल. आणि त्यानंतर कोणाचे काही प्रश्न राहिलेले असं मला वाटत नव्हतं. मग आम्ही जनगणमन घेतलं आणि त्यापुढं सभा संपवली.
वार्षिक सभा संपल्यानंतर सत्ताधारी आणि विरोधकांना प्रतिसभा घेण्याची पाळी आली.
जी हो का, वार्षिक सभा संपल्यानंतर चेअरमन म्हणून जोपर्यंत इकडं सभासद असतील, जोपर्यंत इकडं स्टाफ असेल, तोपर्यंत मला ही भूमी सोडता येत नाही, ही जागा सोडता येत नाही. ते करत असताना काही मंडळी टेबलवर चढून बाहेरनं माईक आणून जर काय गोंधळ घालायचा प्रयत्न करत असतील, जर काय चुकीचं या आवारात करायचा प्रयत्न करत असतील, तर मी माझ्यासमोर ते होत असताना बघून मी इथून निघून जाऊ नाही शकत. या कारणाकरता आम्ही थांबलो. आम्ही थांबल्यामुळं आमचे जे सपोर्टर्स आहेत, आमचे जे सहकारी आहेत ते थांबले आणि पलीकडं त्यांची जी त्यांना गर्दी स्वतः जमवता येत नाही, पण सभेमुळे जे सगळे सभासद आलते ते तयार फक्त गर्दी कुठेतरी एखादी गोळा करायची आणि मग काहीतरी आपलं मनातले वाच्यता, राजकीय काहीतरी भाषणं तिकडे ठोकायची, हे त्यांनी कार्यक्रम लावला.
कमी वयामध्ये तुम्ही वार्षिक सभा अतिशय चांगल्या पद्धतीनं हँडल केली. घोडगंगेच्या सत्तेमध्ये सहभागी असणारी काही मंडळी नंतर मात्र तुमच्या विरोधामध्ये बोलत होते. ही दुटप्पी भूमिकेकडे कसं पाहता?
आमचे डायरेक्टर जे आमच्याबरोबर प्रत्येक मिटिंगला बसतात आणि तिकडं प्रत्येक मिटिंगला सगळ्या प्रस्ताविकांना ते येस म्हणून सही करतात आणि तिकडं कधी ते त्यांचे काही डाऊट्स म्हणा, काही प्रश्न म्हणा उपस्थित करत नाही. तिकडं कधी वेगळं काही वागत नाही, तिकडं कधी काही चॅलेंज करत नाही. ज्यांना आम्ही वारंवार सांगितलं की तुमचे जर उपमुख्यमंत्र्यांबरोबर संबंध असतील तर तुम्ही मिटिंग लावा, आम्ही येऊ त्या मिटिंगला, आम्ही बसू, प्रश्नाचा मार्ग काढू, उत्तर काढू, याच्यातनं काहीतरी संस्था वाचली पाहिजे, संस्थेसाठी आपण सगळे मिळून काम केलं पाहिजे. तेव्हा तिकडं काही नाही बोलत आणि इकडं आल्यावर लोकांची गर्दी जमलेली दिसल्यावर त्यांचे रंग बदलतात, त्यांचे चित्र बदलतात, त्यांची भाषा बदलती, ते राजकीय शैलीत येतात आणि मग आमच्यावर आरोप करतात, मग म्हणतात की हे चुकीचं करते बॉडी किंवा असं करते. मग आपल्याला लोकांनी जर निवडून दिला असेल आणि ते एक सीट दिला असेल तर त्याचा आपण मान ठेवा, त्याची आपण जाण ठेवावी आणि प्रत्येक मिटिंगला हजर राहून समजा तुमचा काही प्रश्न असतील, तुमचा निषेध असेल, तुमचे काही गोष्टी असतील, तुमचे काही सूचना असतील, तिकडं मांडावे. पण हे न करता नुसतं गोंधळ घालायचा, त्याचा राजकीय एक स्टंट करायचा, एक तयार भेटलेली गर्दी मॉब त्याच्यासमोर कसे आपल्याला आपली राजकीय पातळी ही सांभाळता येईल आणि हे चालू ठेवता येईल आपलं राजकीय दुकान, तेवढंच बघायचं. हे अत्यक्ष एकदम दुटप्पी भूमिका आहे.
संचालक मंडळाच्या मिटिंगला प्रेझेंट राहायचं, संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये आपली काही मतं मांडायची नाही. वार्षिक सभेमध्ये आल्यानंतर सभासदांच्या प्रश्नांना उत्तर देण्याची जबाबदारी संचालक मंडळाची असते. असं असताना संचालकच प्रश्नकर्ते होतात, कसं पाहता?
हे बघा, संचालक मंडळाच्या मिटिंगला उपस्थित राहून तुम्ही जर तुमच्या मनातले काही डाऊट्स असतील, काही प्रश्न असतील, कुठल्या काही शेतकऱ्यांनी तुमच्यापर्यंत काही गोष्टी पोचवल्या असतील, काही सभासदांनी तुमच्यापर्यंत पोचवल्या असतील, या तुम्ही तिकडं मांडल्या पाहिजे. तुम्ही येता अर्धा अर्धा तास उशिरा, कधी तर काय मिटिंगला येतच नाही, आला तरी मग काही बोलत नाही फार, काय नुसतं आपलं हसत खेळत सह्या करून तुम्ही निघून जाता. म्हणजे तुम्ही तुम्हाला दिलेलं पद, तुम्हाला दिलेली खुर्ची तुम्ही सिरियसली घेत नाही.
तुम्हाला त्याचं मान नाही, तुम्हाला त्याचा आदर नाही आणि इकडे येऊन तुम्ही उलटे प्रश्न विचारता, हे तुम्ही तुमचं राजकारण करताय. बरं ठीक आहे, प्रश्न विचारायचा अधिकार तुम्हाला सभासद म्हणून 100% आहे, मग ते तुम्ही संचालक असो,
संचालकांना वार्षिक सभेमध्ये प्रश्न विचारायचा अधिकार येतो कुठे?
ते सुद्धा सभासदच आहेत ना साहेब.
पण त्यांनी तुमच्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये विचारायचा.
बरोबर.
वार्षिक सभेमध्ये सभासदांना
मी माझं काय, आम्ही मोकळे मोठ्या मनाने विचार करतो. असू द्या, कोणाला जर काय प्रश्न असतील तुम्ही प्रश्न विचारा. चेअरमन म्हणून मी आहे ना जागेवर.
त्यांना लोकांनी निवडून दिलंय, त्यांनी मासिक सभेमध्ये विचारलं पाहिजे, त्यांचा विरोध नोंदवला पाहिजे. वार्षिक सभेमध्येच जर प्रश्न विचारत असतील तर लोकांनी अर्थ काय घ्यायचा?
लोकांनी याचा हाच अर्थ घ्यायचा ना की इतर वर्षभर हे गायब असतात, हे नुसते सोशल मीडियापुरते यांची पदं असतात. कारखान्याला आग लागलेली तर ते आगेचे बंब येऊस्तोर दुसऱ्या दुसऱ्या डिपार्टमेंटमधनं, PCMCचं हे एक छोटं उदाहरण आहे, PCMCमधनं येऊ का आपल्या MIDCमधले बंब येऊ का शिरूर नगरपालिकेचे बंब येऊ का एक प्रायव्हेट टँकर येऊ, तिकडं येऊन ते सगळे विजवेपर्यंत त्याला 2, 3, 4 तास जेवढे लागले तेवढे आम्ही सगळे इतर सभासद तुम्ही म्हणा, इतर संचालक म्हणा, आमदार साहेब, आम्ही स्वतः तिकडे उभे होतो शेवटपर्यंत. आणि आपलं मध्ये यायचं 5 मिनटं आपलं व्हिडिओ काढायचा आणि निघून जायचं आणि मग ते सोशल मीडियावर त्याचा असा भाव करायचा की बघा अडचणीच्या काय मीच असतो पुढं, लोकांचे प्रश्न मांडायला मीच पुढं, सगळं काय करायला मीच पुढं, हे असं करायचं. कारखान्याचे कामकाज कसं चालतो यांना काही आता पत्ता नाही. यांच्याकडनं यांच्या नेत्यांकडं जर काही पत्रव्यवहार झाला असेल की कारखान्याला मदत व्हावी, कारखान्याची फाईल पुढं ढकलण्यात यावी किंवा काय त्याच्यात जर तुम्हाला त्रुटी वाटत असते, तुम्हाला काय त्याच्यात कमतरता वाटत असेल तर ती 2-2, 3-3, 2.5 महिने तुम्ही फाईल फक्त होल्ड करून ठेवल्यावर अडचण होती. अशी यांची कुठलीच भूमिका नाही, काहीच मदत नाही. उलट तुम्हाला एवढं पद भेटलं तर त्या पदाचं फक्त आपलं नावापुरतंच फक्त तुम्ही वापर केलाय, अजून तर त्याच्या पलीकडे काहीच वापर नाही केला.
शिरूर तालुक्याचे आमदार अशोक पवार, शरद पवारांची भूमिका आहे तरुणांना आमदारकीची संधी द्यायची. काही तुमच्या मनामध्ये असं घोळतंय आमदार व्हायचं?
<laughs> आजचं राजकीय वातावरण बघून तर हे राजकारणाला लांबनच माझा <laughs> नमस्कार आहे. आधीसारखं महाराष्ट्राच्या भूमीतलं जे सुसज्ज राजकारण होतं, जे शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर, पुरोगामी विचारावर चालत होतं, जे ज्या नेत्यांनी लोकांचा आवाज उचलून धरला, चांगली कामं केली, त्या नेत्याला लोकांनी पुढं आणलं, असं जे राजकारण होतं, जे विचारधारा धरून एक राजकारण होतं, ते राजकारण बघताना मी मोठा झालो आहे. जर राजकारणाची वाटचाल परत या दिशेने गेली तर नक्कीच मला माझ्या मातीसाठी, माझ्या लोकांसाठी काम करायला फार माझी इच्छा होईल. पण जोपर्यंत हे असे 50 खोके एकदम ओकेवाला राजकारण असेल यात न पडलेलं बरं.
एवढ्या कमी वयामध्ये एवढं अष्टपैलू व्यक्तिमत्व कसं घडलं?
आता अष्टपैलू हे शब्दाचा अर्थ माहिती असला असता मला त्याचा.
सांगतो ना, म्हणजे अगदी समोरच्यानी प्रश्न काही विचारू द्या, त्याचं उत्तर पटकन देता.
शिक्षण आणि काम.
कोणाचा आशीर्वाद?
आईवडिलांचे, आजोबांचे आशीर्वाद, कामाची जिद्द आणि क्युरिओसिटी की जे करतो त्याच्याबद्दल आपल्याला माहिती असली पाहिजे. कोणी जर माझ्याकडे कुठलाही एखादा प्रश्न घेऊन आला तर तो प्रश्न फक्त त्याचं समाधान व्हावा म्हणून नाही, तर मला त्याच्यातलं सगळं खोलात खोल कळलं पाहिजे. त्याच्या प्रश्नातनं जर तो दुसरीकडे आडेवाकडे अजून त्याच्या मनात काय आले किंवा त्याच्या मनात अजून काय कन्फ्युजन झालं ते सुद्धा मला सोडता आलं पाहिजे. सेम टॉपिकवर परत दुसरा माणूस कधी आला माझ्यासमोर तर मला त्याला समजून सांगता आलं पाहिजे. लोकांची मदत करता आली पाहिजे.
शिरूरचे आमदार अशोक पवार यांच्या कामावर समाधानी?
100%. आणि मी काय, इथं जनताच सांगते.